पाथर्डी तालुक्यात अनेक गावांमध्ये अवैध दारू विक्री व्यवसाय तेजीत असून या दारूच्या व्यसनामुळे अनेक गोरगरीब महिलांना मोठा त्रास सहन करावा लागतोय, तर काही महिलांचे संसार उद्ध्वस्त होण्याची वेळ आली आहे. दररोजच्या याच सर्व त्रासाला महिला कंटाळल्या असून त्यांच्या सहनशीलतेचा आता अंत झालाय. त्यामुळे महिलांनी थेट पोलिसांकडे आपले गाऱ्हाणे मांडले. तालुक्यातील कोपरे येथील महिलांनी गावातील अवैध दारू विक्री विरोधात आवाज उठवत पाथर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्याकडे याविरोधात कारवाई करण्याची जोरदार मागणी निवेदनाद्वारे केली आहे. या दारू विक्री विरोधात कारवाई न झाल्यास आम्ही सर्व महिला जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण आंदोलन करू असा इशारा निवेदनातून दिला आहे. यावेळी बोलताना महिला म्हणाल्या की परिसरातील हनुमान टाकळी, वडुले, वाघोली या ठिकाणचे अवैध दारू विक्री बंद झाल्यानं कोपरे येथे गावातील दारुअड्ड्यांसह शेजारील गावातील दारुड्यांचा त्रास वाढलाय. येथे काही व्यक्ती राजरोसपणे अवैध दारू विक्री करीत असून हे दारू विक्री केंद्र गावातील हमरस्त्यावर असल्यानं गावातील महिला, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी यांना रस्त्यावरून चालणं देखील अवघड झालंय. त्यामुळे गावातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नही गंभीर बनलाय. ग्रामस्थांनी वेळोवेळी सूचना देऊनही दारूबंदी होत नाही. त्यामुळे अनेकांना, खास करून महिलांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. अनेकांना मारहाण होत आहे. गावात चोऱ्यांचे प्रमाण वाढले. गावामध्ये रोजच अवैध दारू धंदा सुरू असून पती, तरुण मुलं, लहान मुलंही दारू पिऊ लागले आहेत. व्यसनाधीन नवरे घरात मारहाण करतात, त्यामुळे रात्री घराबाहेर झोपावं लागतं. घरातील वस्तू आणि जनावरं विकून दारूसाठी पैसा उधळला जातोय. दारूमुळे आपल्याच पतीविरोधात पोलिसात तक्रार दाखल करावी लागत असून त्यामुळे संसार मोडण्याची भीतीही निर्माण झाली आहे. अशा शब्दात महिलांनी आपल्या व्यथा आणि कैफियत मांडली.
बोला.
सुनीता अशोक वाघमारे. आमच्या गावात चार वर्षापासून दारू चालू आहे. ते त्रास देतात, सगळे पेतेत, खातेत, हानमार करतेत. मुली जर दुकानात चालल्या अशा रस्त्याने भेटतेत, मग त्रास देतेत. मग त्यांना दुकानात पाठवायचं कसं आम्ही? दारू बंद झाली पाहिजे. साहेबाला सांगितलं आम्ही, ते म्हणले नाही मग आम्ही परत काही असं उपोषणाला बसू.
माझे नाव सुनीता मारुती घुले, कोपरे गाव आहे आमचं. आम्ही सगळे मिळून महिला बचत गटाच्या महिला इथं दारूबंदीसाठी आलेलो आहेत. आम्हाला साहेबांनी आश्वासन दिले का आम्ही आज सहा वाजेपर्यंत आम्ही दारूबंदी करणारच आहेत, पण जरी जर नाहीच झाली तर आम्ही कुठे पण उपोषण करू. इथं येऊ किंवा रस्ता रोखे नगरपर्यंत म्हणलं तरी पण जाऊ शकतोय आम्ही. कारण आहे ना, सगळ्या महिला तीनशे रुपये रोजाने दिवसभर काम करतात आणि संध्याकाळी आल्या का त्यांना आहे ना, त्यांना पण जेवायला नाही, लेकरायला पण नाही, तेच पैसे घ्यायचे आणि त्यांनी त्याचीच दारू पिऊन यायची. दुसरे पण शेजारी पाजारी पण असे त्रास देते, तर दारू पिऊन शिव्या गाळ्या देते, तर लेकरावर परिणाम होतो, लहान लहान छोट्या छोट्या लेकरावर, सगळ्या महिलांना पण त्रास होतो. त्यामुळं मग सगळ्यांनी म्हणजे दारूबंदी झालीच पाहिजे आमच्या गावातली.
स्टार्ट.
माझं नाव आवडाबाई चिंदे, मी कोपऱ्यावरून आलेली आहे. माझी कालच्या धरून मी कंप्लेंट केलेली आहे इथं माझ्या मालकाविषयी. ते रोज संध्याकाळी येतात, दारू पिऊन येतात, भांडणं करतात, मुलांना जेवण देत नाही, मला जेवण देत नाही. तर आणि ते जेव जेवून देत नाही तर दुसरे मिटायला आले का त्यांच्यावर पण अं, ते काही म्हणले का तुम्ही भांडणं लावून देतात, तुम्ही असे करतात. घरातले काही वस्तू नेते तर पैसे ठेवले घरात का ते ठेवीत नाही, तर घरात काही अं, जी आपल्याला जी व- लागते ती वस्तू ठेवीतच नाही, तर गॅस ओपन करून देते. गा त्या दिवशी फोटो काढलेले आहेत माझ्या वडिलाच्या मोबाईलमध्ये, इथं ते दाखिले असते तुम्हाला. आज इतके घरात काहीच ठेवीत नाहीत, पिठाचे डबे ते सगळे पालथे उलथे करून देतात. चार पाच वर्षापासून माझ्या आईवडिलापाशी राहते मी, तरी तिथं येऊन पण तेच त्रास देतात आणि त्यांना काहीच नाही घरी, तरी तेवढा त्रास मी काढते. केली पण ती काही कोणी तर हे करीत नाही त्यांना.
पोलीस प्रशासनाला विनंती.
मला मी मला वाटतं पोलिसांनी मला न्याय द्यावा न्याय द्यावा. नाही जर न्याय दिला तर मला इथं येऊन यांच्या दारात येऊन बसन. माझे मुले दोन मुलं आहेत, मुलगा मुलगी, त्यांना घेऊन मी बसन. मला कोणाची साथ नाही.
या महिलांनी पोलीस निरीक्षकांना गावात दारूबंदी लागू करण्याची ठाम मागणी केली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी महिलांना तातडीनं ठोस कारवाईचं आश्वासन देत तात्काळ याविरोधात कारवाई करू असं आश्वासक उत्तर दिल्यानं महिलांनी समाधान व्यक्त केलं. या महिला मोर्चात गयाबाई आव्हाड, सुनीता घुले, रेखा आव्हाड, ताराबाई खरात, उषाबाई आव्हाड, सत्यभामा उघडे, आशाबाई उघडे, शीतल शिंदे, कलाबाई वाघमोडे, सुनीता वाघमोडे, ताईबाई उघडे, नंदा शेंडगे आदी महिला सहभागी झाल्या होत्या. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.